माझी आंघोळ झाली आणि आपूला पण झोपी घातलं. आता तिचे अंकल येणार आहेत, तर तोपर्यंत म्हटलं झोपी घाला. तर ती अशी झोपली आहे आणि इकडे असा एवढा पसारा पडला आहे. आता काल आम्ही शेगावला गेलो होतो, तर शेगावचं जास्त काही शूट केलंच नाही, कारण की इतकी भयानक गर्दी होती, खूप जास्त. आणि आपू पण एवढा जास्त त्रास देत होती ना, त्यामुळं मग थोडं थोडं शूट केलं. पण आता तिचे अंकल येणार आहेत, म्हटलं तोपर्यंत आपू झोपेल, पण शांत झोप होईल तिची. आणि माझे पण कामं पटापट आवरून घेते. आता कामं म्हणजे स्वयंपाक तर आईच बनवणार आहे आणि स्वयंपाक आई बनवणार आहे, बाकीचे कामं मी करणार आहे. जसे की कपडे वगैरे आवरून ठेवायचे मला, कारण की इकडे तिकडे खूप जास्त पसारा पडला आहे. त्यामुळं मग म्हटलं ते आवरून घेऊया आधी, आणि नंतर मग तोपर्यंत आपू उठेल, तिचं जेवण वगैरे होऊन जाईल. तर चला मी सगळं आवरून घेते. आता माहेरी आल्यानंतर माझा तर एवढा आळस चालतो की सांगूच शकत नाही शब्दात, खूप जास्त. आणि आता हे सगळे कपडे इकडे तिकडे पडले होते. सकाळी उठली होती तर ब्लँकेटची साधी घडी पण केली नव्हती आणि माझं हे डेलीचं सुरू राहतं. पण आज म्हटलं चला आईला थोडीशी हेल्प करूया, कारण की ती नेहमी आपलं आवरत राहते आणि आपण आप आपलंच आवरायला किती कंटाळा करतो. आणि घरी एवढ्या स्पीडने काम होतं, पण आईकडे आल्यानंतर किती कंटाळा येतो. त्यामुळं मग मी माझं सर्व आवरायला घेतलं आणि आपू पण शांत आंघोळ करून झोपी गेली होती. आणि तिचं आईकडे आल्यानंतर मला तर काही टेन्शन नसते, कारण की सगळेजण असतात तिला सांभाळायला आणि खाऊ पिऊ घालणं सर्व आई वगैरे बघते, त्यामुळं मग तेवढं काही टेन्शन नसतं. तर तेच मी आवरत होती आणि माझे कपडे मेन म्हणजे टॉप जे घालत नाही मी माहेरी ते पण घेऊन आली होती आणि ते पण इकडे तिकडे पडल्यापेक्षा म्हटलं चला बॅगमध्येच आपण भरून ठेवूया, कारण की आपू या खाण्यामध्ये ठेवलं की पूर्ण पसारा पाडते आणि पूर्ण रोज लावावा लागतो. हे सर्व आवरून घेतलं. माझा चष्मा मला बदलायचा होता, त्यामुळं फ्रेम घ्यायला आले इथे आणि तेच घेऊन घेतलं मी. नंतर घरी आले तर आपूचे अंकल आले होते, तर मग नंतर त्यांचं स्वयंपाक वगैरे केली, जेवणं झाले आणि त्यांनी जेवण वगैरे केलं. कोण आलं? इकडून अंधारच येतोय.
मामा
मामाच म्हणते सगळ्याला. मामा आहे का?
मामन दीदी.
दीदी कुठे?
दीदी.
कुठे अपूर्वा दीदी? कोण मारलं?
मामा कुठे? कुठे मम्मा?
तूच आम्हाला मारायली आणि रडायली स्वतः.
नाही मामा.
हो, नाटक करते. अपूर्वा चल आपल्याला भूर जायचं, बाबाच्या घरी जायचं आपल्याला, बाबाच्या. चल
जाय.
माझ्या मामाच्या घरी जायचं हो ना आपू? तसं कसं हसती अपूर्वा. ही आपूची गाडी आम्ही शेगाववरून आणली. आपूची गाडी, आपू तुझी गाडी बघ.
आता मी चालले माझ्या आजी आजोबाच्या घरी, तर आता तिकडे जायचं आहे. तर त्यांना भेटायसाठी, त्यांचं घर इथंच आहे, आईच्या घराच्या लाईनमध्येच त्यांचं पण घर आहे. त्यामुळं मग आम्ही भेटायला चाललो सगळेजण. आपू पण गेली नव्हती. तर काल माय आली होती, माझे माझी आजी आली होती, तर ये म्हणत होती म्हणून मग आता चाललो आम्ही त्यांच्या घर घराकडे. तर आपू अशी छान रेडी झाली, तिनं मधातच घाण केली होती, शी केली होती, तर ती साफ वगैरे केली. आणि आता म्हटलं की आवरून वगैरे जावं, माझे केस विचारायचे राहिले, पण तिला एवढी घाई झाली की ती चल म्हणते आता हे सगळं राहू दे आणि चल लवकर, असं तिचं चाललेलं आहे. तिचे दोन काऊ घातले होते पण तिनं काही जागेवर ठेवले नाही ते. बघू इकडं आपू, अपूर्वा इकडे बघ. हे असं काहीतरी केलंय तिने धिंगाणा तिच्या केसाचा. तर असं सुरू आहे. आता मी पटकन केस वगैरे विचारते आणि जातो आम्ही, मी मम्मी आणि आपू, आम्ही तिघीजणी चाललो. ऊन तर खूप जास्त आहे, आता चार साडेचार वाजतायत तरी पण ऊन खूप जास्त आहे. आता हिला घेऊन हिला घेऊन जायचं म्हटलं की खूप जास्त कंटाळा येतो, कारण की ही खूप परेशान करते. त्यामुळं मग आता बघू. पूर्वा हे बघा अशी चप्पल घेऊन येते माझ्याकडं, चल म्हणते घाल चप्पल, घालू चप्पल, घालते घालते थांब, घालते ना पिलू, हा हा घालायची चप्पल. तर घालून दिल्यावर ऊन इतकं तापायला ना खूप जास्त, खूप ऊन आहे. किती ऊन आहे अपूर्वा, जायचं का आपल्याला? एवढं ऊन आहे तरी पण आपूचा आता हट्ट, हे असं रडणं सुरू आहे तिचं. तर आता जावंच लागणार आहे, तयारी केली म्हटलं की जावंच लागतं, आता जाऊन येतो आम्ही. आता बाहेर जायचं असलं तर आपूचं सर्वात आधी असतं चप्पल घाल मला, चप्पल घेते आणि इकडे तिकडे पळते. तिला वाटते चप्पल घालावं आणि नंतर मग मला बाहेर न्यावं, तर तेच चाललं होतं तिचं. मग मला आजोबाकडे आजोबाच्या घरी जायचं होतं, त्यामुळं मग तिला पण गेलो होतं सोबत. तर चप्पल वगैरे घातल्याशिवाय ती काय निघत नाही, कारण की तिची चप्पल घेते आणि पळते इकडे तिकडे, त्यामुळं तिला चप्पल घातली पहिले. तर ऊन फार होतं म्हणून त्यांना मी स्कूटीवर पाठवलं पप्पासोबत आणि मग नंतर आम्ही आलो इथे. तर इथे आधीच पाहुणे आलेले होते थोडे, तर नंतर मग आपू पण छान अशी खेळत होती. काय करायली तू?
मी म्हणलं आता या यायच्या
बाबासाठी कारल्याची भाजी बनवून ठेवा म्हटलं.
इधर भी स्वयंपाक उधर भी स्वयंपाक किया.
हातानेच कराय.
ही कढई तर लयच मस्त आहे वा, एवढीशीच
हा हो हो ना.
कढई ही. आता माझी आपू एवढी हुशार झाली की तिला पैसे दिले तरच ती कोणाजवळ जाणार असं तिचं काहीतरी सुरू होतं. आणि हे माझे आजोबा, तर त्यांच्याजवळ ती आधी काही जात नव्हती, नंतर मस्त छान अशी खेळत होती त्यांच्यासोबत, कारण की ओळख पण झाली होती आणि तिला पैसे पण भेटले होते त्यामुळं. तर तिचं असं चाललं होतं खेळणं आणि नंतर आम्ही थोडा वेळ तिथं खेळलो आणि नंतर घरी आलो.
जीवाच्या आत आहे.
चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
देऊन टाक. आपू.
बाय.
हिच्याजवळ दे.
मिरच्या.
आपू घे पैसे जाय.
घे घे बाबा घे.
बाबा काय द्यायले आपू तुला?
शाबास.
कशी खुश झाली पाय ना.
ये इकडे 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 इकडे.
चाल इकडे.